तर भाव नारकी होणार नाही. नंतर मानव काय होतो? मान ज्ञान, जो काय होतो की स्वतःच्या ज्ञानदर्शन स्वरूपाला न जाणता बाहेर मान कशाय करतोय, आणि असं मान कशाय केल्यामुळं काय झालं त्याचं की भाव मानव म्हणायचं त्याला, की मान कशामध्ये मोठेपणा मानतो किंवा स्वतःच्या मान कशामध्येच आनंद मानतो. तर आपण मानव कशाला म्हटलंय ढवलाकारांनी, तर जो मा मिनोती जाणतो, स्वतःच्या स्वरूपाला जाणतो तो खरा मानव. आणि स्वरूपाला जाणलं नाही तर आपण मानव म्हणण्याच्या योग्य पण राहिलो नाही. त्याच्यानंतर देव, देव कसा असतो? देव क्रीडाया, म्हणजे ते देव काय करत असतात, तिथं क्रीडा करत असतात. कसली क्रीडा? त्यांची भोगाची क्रीडा चालली आहे. आणि स्वर्गा हे मोक्षातले देव काय करतात? अतिंद्रिय आनंदाची क्रीडा करतात. आणि मग तसंच आपण सुद्धा आपल्या ज्ञानदर्शन स्वरूपामध्ये राहिलो तर आपण भावदेव झालो. आणि देवचा अर्थ खरं तर काय आहे की लोभामध्ये अडकतो तो देव झाला.
देव.
मग सारखं लोभ असतो की नाही, आपल्याला असं असावं, असंच आणावं, असंच ठेवावं, नवीन कपडे, नवीन दागिने, नवीन पैसे, नवीन पैसे असतात ना,
हम्म. पैसे जुनेच असते.
नवीन असतील की नोटा,
हम्म, नवीन कोऱ्या नोटा.
हा, कोण?
कोऱ्या कोऱ्या, तर ते आपल्याला तसं असावंसं वाटत असतं. म्हणजे हे सगळं आपला लोभ, आणि लोभात अडकलो की भाव देव झालो. आणि कुठलं राहिलं आता तिर्यंच. तिर्यंच काय आहे?
मायाचार.
मायाचार. मग मनात एक, वचनात एक आणि करण्यात एक, असं जर आपण केलं तर आपली मायाचारी सुरू झाली. म्हणून मी माझा माया, मायाचा अर्थ काय आहे? मा म्हणजे ज्ञानलक्ष्मी, या म्हणजे निघून जाते, त्याला म्हणायचं माया. मग आपण आपल्या <clears throat> ज्ञानदर्शन स्वरूपात राहिलो तर हे सगळे आपले खोटे भाव संपले, भाव तिर्यंचांचे योग्य भाव संपले. म्हणून मी फक्त जाणणारा आहे, जाणणं सोडून माझं दुसरं काहीच काम नाही. आणि असं जर आपण आपल्या जाणणं जाणणं स्वरूपाला जाणू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. जीवनात दुःख नको असेल, शांती हवी असेल तर सारखं आपण कुठं लक्ष द्यायचं आहे की माझा स्वभाव कसा आहे. टंकोत्कीर्ण, टंकोत्कीर्ण शब्द काय सांगितलं काल? टाकीने घाव घालून मूर्ती तयार होते. मग तसा आमचा सुद्धा ज्ञानदर्शन स्वभाव टंकोत्कीर्ण आहे. त्याला आत्ता जर कोणी मिटवायचं म्हटलं तर मिटवू शकतो का? तर मिटवू शकत नाही. मग आमचा असा टंकोत्कीर्ण स्वभाव आमच्यामध्ये सदैव आहे आणि असा आमचा स्वभाव आम्ही जाणू लागलो तर आम्हाला धर्म समजला. म्हणून तिथं काय सांगितलं की जो मनुष्य नारकी देव तिर्यंच ज्या पर्यायात जातो तसं वागू लागतो, तर त्याने आपल्या चैतन्य स्वभावाचा काय केला?
अभिभव केला म्हणजे पराजय केला म्हणा किंवा तिरस्कार केला, आणि आपण कुठल्याही गतीत गेलो तरी मी माझा भगवान आत्मा आहे अशी जर आपल्याला जाणीव झाली तर हे सगळे आपले खोटे भाव काय झाले? संपले. मग आपल्याला मोठ्या भाग्याने हे सगळं जैन धर्म, जिनवाणी ऐकण्याचं भाग्य सगळं मिळालं आहे, पण आपल्याला कशामध्ये अपरुची वाटते? सारखं ते सगळं मोबाईल घेऊन बसायचं. किती तास जातात मोबाईलमध्ये सकाळपासून? का नाही जात अजिबात?
काम असते.
काम
ऑफिस ऑफिसचा मुळे वेळ मिळत नाही, धनात वेळ जातो म्हणा.
ऑफिस.
काम असतं म्हणून मिळत नाही वेळ, नाहीतर दिवसभर त्यातच बसलो असतो. आणि सुट्टी असेल की नाही रविवारी वगैरे, मग सुट्टीच्या दिवशी तर त्यातच बसतो. तर आपल्याला त्याची रुची नको. आणि इतका रोग आहे तो मोबाईलचा की एका स्त्रीला असं ती बघते मोबाईल आणि परत पाच मिनिटांनी लगेच येऊन परत बघते, म्हणजे सारखं तिचं लक्ष कुठं आहे? मग तेवढंच जर आपण पाच मिनिटांनी कशाला अंतर्मुहूर्त अंतर्मुहूर्तात आत स्वतःला पाहिलं, विकल्पात गेलो, परत अंतर्मुहूर्तात स्वतःला जाणलं, परत विकल्पात गेलो, आणि असं जर आपण स्वतःला वारंवार जाणलं तर ही सगळी खोटी रुची <coughs> काय झाली? संपली. आणि ह्या खोट्या रुचीनेच आपला संसार काय होतोय? वाढतोय. म्हणून मला माझ्या निज भगवान आत्म्याला जाणायचं आहे. भग म्हणजे ज्ञान, भगवान म्हणजे ज्ञानवान. मग मी माझा ज्ञानवान आहे हे जर आपण जाणलं तर आम्हाला बाहेरच्या खोट्या ह्या विभावाची रुची करण्याची गरजच नाही. आणि खरं तर त्यात आनंद पण आहे का? न्यायदीपिका काय सांगते, जिथं ज्ञान आहे तिथं आनंद आहे. बाहेरच्या त्या मोबाईलमध्ये ज्ञान पण नाही आणि आनंद पण नाही. आणि ज्याच्यात ज्ञान आनंद नाही त्याच्या पाठीमागं आम्ही लागलो आहे आणि त्यामुळं आमचा संसार वाढू लागला आहे. आणि तेच जर आम्ही आमच्या ज्ञानदर्शन स्वभावाला जाणलं तर आमची ही सगळी दुर्दशा संपली. म्हणून तिथं ज्या गतीत जातो त्या गतीत तसे भाव करतो आणि तिथं स्वभावाचा अभिभव होतो, म्हणजे तिरस्कार होतो. आणि असा आपल्या चैतन्य स्वभावाचा आपण तिरस्कार करून अनेक जन्म ह्या चार गतीमध्ये भटकत वाया घालवले. मग आता आपल्याला मनुष्यजन्म मिळाला आहे. मग मनुष्यजन्म मिळाला तर मानव, मानव म्हणजे जो मा मिनोती स्वतःला जाणतो तोच खरा मानव. म्हणून काय सांगितलं, एक इंद्रियापेक्षा दोन इंद्रिय होणं कठीण आहे, दोन इंद्रियापेक्षा तीन इंद्रिय होणं कठीण आहे, तीन इंद्रियापेक्षा चतुरिंद्रिय होणं कठीण आहे, चतुरिंद्रियापेक्षा पंचेंद्रिय होणं कठीण आहे, पंचेंद्रिय झालं तरी संज्ञी होणं, मन मिळणं, त्याच्यानंतर जैन धर्म मिळणं, जिनवाणी ऐकण्याचे भाव होणं, हे सगळे कसे आहेत?
हम्म.
उत्तरोत्तर दुर्लभ आहेत.
दुर्लभ.
आणि आपल्याला हे सगळं सहजतेने मिळालं आहे. आणि सहजतेने मिळालं आहे तरी आपण काय करू लागलो की त्याचा उपयोग आत्मकल्याणासाठी करेना, तर आपलं जीवन काय चाललं आहे मग? वाया चाललं आहे. मग काय म्हणलं, साजी मतंगज इंधन ढोवे. छान हत्ती सजवलं आहे आणि त्याच्यावर लाकडं वाहू लागलो. शहाणा आहे की मूर्ख आहे?
मूर्ख आहे. त्याच्यानंतर की कंचन पात्र धूल भरे शठ, सोन्याचं पात्र मिळालं आहे पण त्याचा उपयोग काय करतोय? धूळ भरण्यासाठी करतोय, तो पण काय आहे? मूर्ख आहे. त्याच्यानंतर कोडीला अमृत मिळालं तर तो त्याचा उपयोग पाय धुण्यासाठी करतोय, म्हणजे हा पण काय झाला? मूर्खपणा झाला. मग अशा रीतीने आपल्याला मनुष्यजन्म मिळाला आहे, पण या मनुष्य जन्माचा उपयोग खायचं प्यायचं मौज मजा करायचं, ट्रिप करायचं किंवा अजून काहीतरी बाहेर बाहेरचे उद्योग करायचं, आणि असा जर आपण याचा उपयोग केला तर आपल्याला आपण ह्याचा दुरुपयोग केला. आणि तेच मी जाणणार आहे जाणणार आहे असं आपण स्वतःला जाणलं तर हा सगळा खोटा उपयोग संपला. मग बघा की अकबराने बादश बिरबलाला विचारलं मूर्ता काय आहे? मग असं विचारल्यावर तो काय म्हणतो, मला दोन तीन दिवस वेळ द्या म्हणतो.
वेळ द्या म्हणून.
आणि त्याने चांभाराकडे जाऊन दोन बूट तयार केले, म्हणजे एक बूट एक बूटची जोडी, आणि त्याला सगळे हिरे माणकं वगैरे मोती काय पाहिजे ते त्यांनी घालून सजवलं. आणि सजवलं आणि तो काय करतो, दोन्ही घेऊन निघाला आणि येताना त्याला मशीद लागली. मशीद लागली की कोण नसतंय हे पाहून त्यांनी काय केलं, एक बूट त्यात टाकून दिला.
एक टाकलं.
आणि टाकून दिल्यावर आता सगळे यायला लागले दर्शनाला आणि ते म्हणाले आपल्या आधीच कोणीतरी येऊन गेला, अल्लाच आला असेल बहुतेक, एवढं मोती वगैरेंचं बूट घालून तो आला असेल आणि विसरून गेला असेल. म्हणून ते काय करतात, सगळेजण बूट उचलतात, त्याला चुंबन घेतात, ते डोक्याला लावतात, म्हणजे असं काय करू नये ते सगळं करू लागले. आणि असं करता करता ही बातमी अकबराला पोहोचली. मग तो म्हणला सगळी दुनिया करायला लागली त्याचं वंदन, तर मी का करू नको, म्हणून तो पण जाऊन करतो वंदन, त्याचं काय करायचं ते. आणि मग तसं केल्यावर आला की आता बिरबल परत कुठं
राजवाडे.
राजवाड्यात आला. आणि तो म्हणाला की माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं का?
बूट घेऊन.
अकबर विचारतो. तो म्हणतो पहिल्यांदा माझा एक प्रश्न माझा सोडवा, की माझ्याजवळ एकच बूट आहे आणि एक माझा बूट हरवला आहे,
चोरी.
आणि मग किंवा चोरीला गेला आहे.
चोरी गेलाय.
मग तसं म्हटल्यावर कसला बघू तुझा बूट म्हटल्यावर त्यांनी काढून दाखवला. आणि मग तो म्हणाला की असलाच ह्याच्या जोडीचा बूट आपण तिथं मशिदीत बघितला होता आणि त्याच्याच आपण पाया पडलो, आणि हा तर कोणाचा आहे बूट?
हम्म.
बिरबलाचा आहे. मग तिथं काय झालं, ही मूर्ता म्हणजे सगळेजण त्या बुटाला नमस्कार करू लागलेत, त्यात धर्म मानू लागलेत, तर ही मूर्ता झाली.
हेच हम्म.
मग आपण स्वतः काय करतोय,
घरातले सगळे करतेत म्हणून धर्म करतो.
हं, घरातले करतेत म्हणून धर्म करायचा किंवा सगळे करा म्हणतात म्हणून करतो किंवा आशेने, भयाने, स्नेहाने.
सगळे करल तसं करतो, ज्ञान न घेता.
हं, आणि गारव. मग आता काय चाललंय की एवढं सगळं तिथं पंढरपूरमध्ये सगळं काय चाललं होतं, होम केलं, सगळं केलं. इकडं तर आपल्याला सगळ्यांना भेटत नाही म्हणतो आपण हे सगळं, आणि तिथं सगळ्या क्र क्रियेमध्ये काय रात्री नाचलं, त्या आरतीचं काय, त्याच्यात सगळेजण भाग घेतले.
हम्म.
म्हणजे आपल्याला हे कळायला पाहिजे होतं की रात्री तर नाचायचं नाही, तरीसुद्धा काय झालं, सगळे करतात म्हणून तसं करू लागलो, तर ही पण काय झाली मूढता. किंवा काय तिथं होम पण केला, होम केला तर आपण काय म्हणतो, ती पूजा शुद्ध झाली की अशुद्ध झाली? हं? अशुद्ध झाली. किंवा सकलीकरण केलं, सकलीकरण करताना सुरुवातीला असं करून देवी देवतांचं वगैरे आव्हान करतात वगैरे, आणि तिथं आता काय देवी देवतांची गरज आहे का आर्यंतांना? आर्यंत समर्थ आहेत, मग त्यांचं रक्षण करण्यासाठी वगैरे देवी देवतांना बोलवलं, तरीसुद्धा काय झालं, चुकीचं झालं. म्हणून अशा पद्धतीने जी काय झाली मूर्ता, आणि त्या मूर्तेमध्ये सगळे अडकले, म्हणजे तिथंच धर्म समजू लागले, तर हे सुद्धा काय झालं, चुकीचं झालं.
मूढता. मनुष्य पर्याय चुकीच्या ह्याच्यासाठी वापरले आपण, हत्तीसारखे.
हम्म.
हत्तीचं सांगितलं ना तुम्ही, सजवलेला हत्ती लाकूड घालतोय, तसे जैन धर्मातले मनुष्य, जैन धर्म.
हम्म. तसं मनुष्य पर्याय मिळालाय तर त्याचा उपयोग आपण ही मूर्ता करण्यासाठी वापरलं, तर हे सुद्धा आपलं काय झालं, चुकलं. म्हणून ह्यातनं लक्षात घ्यायचंय.
उद्या तिथं गेल्यावर काय करायचं?
हां,
कुंथलगिरीला उद्या गेल्यावर तिथं काय करायचं पूजेला?
काय करायचं, पहिला ध्यान करायचं. महाराजजींनी जसं ध्यान केलं तसं आपण पण ध्यान करायचं. ते जसे स्वभावात राहिले तसं आपण पण स्वभावात राहण्याची साधना करायची. जर आपण स्वभावात राहण्याची साधना केली तर आपण महाराजांचे शिष्य झालो. आणि महाराजांनी खूप ध्यान केलं आणि आपण काय केलं की आपण स्वभावाला जाणलं नाही तर काही उपयोग नाही.
हम्म.
म्हणून आपल्याला भाव काय व्हायला पाहिजेत. महाराज जसं अंतर्मुहूर्त अंतर्मुहूर्तामध्ये स्वरूपाचं वेदन करत होते, तसं मी पण अंतर्मुहूर्त अंतर्मुहूर्तामध्ये स्वरूपाचं वेदन करायला पाहिजे. आपले परिणाम कसे असतात, शुभातनं अशुभात जातात, अशुभातनं शुभात येतात. मग शुभ अशुभ शुभ अशुभ असं आपलं परिवर्तन चाललं आहे.
हम्म.
मग त्याच्याऐवजी काय करायला पाहिजे, शुभातनं आपण शुद्धात गेलो, शुद्धातनं परत शुभात गेलो, परत
शुद्ध. शुद्ध. शुद्ध.
शुभात गेलो, शुद्ध, असं करायला लागलो तर अंतर्मुहूर्त अंतर्मुहूर्तात बदलणाऱ्या उपयोगाचा आपण काय केला, उपयोग केला. आणि जर आपण स्वतःला जाणलं नाही तर काहीच आपल्याला मनुष्य जन्माचा उपयोग करता आला नाही. म्हणून आपल्याला सारखं हा मी चिदानंद म्हणून जाणीव करायचं. काल काय सांगितलं, भिंत म्हणावं लागत नाही, जाणीव होते. फरशी म्हणावं लागत नाही, जाणीव होते. तसं मी ज्ञानमय आहे असं आपण जाणलं आणि ही जर जाणीव झाली तरच आपण काय झालो, मोक्ष मार्गस्थ झालो. आणि ही जर जाणीव केली नाही तर आपण मोक्ष मार्गस्थ पण होऊ शकत नाही. म्हणून आपल्याला प्रत्येक क्षणी आतमध्ये स्वतःच्या अनंत गुणांचं वैभव आहे आणि ते अनंत गुणांच्या वैभवाला जाणण्यासाठी आपण प्रत्येक क्षणी धडपड करायला पाहिजे. पण आपण ती आतली इनर इस्टेट सोडतो आणि बाहेरच्या इस्टेटीलाच आपण काय म्हणतो,
हम्म.
इस्टेट समजतो. म्हणून जो जड पैशाला आपलं स्वरूप समजतो तो जडेश्वर झाला, जो विकारी भावांना आपलं स्वरूप समजतो तो विभावेश्वर झाला. पण ज्ञानाचं वैभव पाहून आपण आपल्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणू लागलो तर आपण काय झालो, ज्ञानेश्वर झालो.
ज्ञानेश्वर.
मग काय व्हायचं आपल्याला?
ज्ञानेश्वर.
व्हायचं ज्ञानेश्वर आहेच.
आहे.
आहे.
बघायचंय फक्त तिकडं.
होनासे है बडा है.
बडा.
हं.
व्हायचं म्हणलं की मग ते पण पर्याय झालं. आणि आहे मी ज्ञानेश्वर आहेच आहे त्याला जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे.
हं.
म्हणून महाराजजींनी जशी साधना केली तशी आपण साधना केली तर आपल्याला महाराजजींच्या त्या पुण्यतिथीला जाऊन फायदा आहे.
हं.
तिथं गेलो, उदो उदो केला, पूजा केली आणि हा मी चिदानंद म्हणून एकदा पण जाणलं नाही तर आपला काही उपयोग नाही.
नाही.
वैराग्य का झाला <clears throat> सांगा. काल लेख वाचला होता की नाही, काय सांगितलं त्या लेखामध्ये?
ते कंपॅरिझन सुरू झालं होतं त्यांच्या ज्ञानात.
हम्म.
ते शारीर शरीराच्या ज्ञानातनं जीव मिळेना त्यांना, मग जीवाचा शोध घेण्यासाठी अध्यात्माकडे आले.
अजून?
तुम्ही म्हणता की तेच कोणी प्रसिद्धी करावी, दर्शनाला यावं म्हणून दीक्षा घेतली नाही.
हम्म. आपल्याला पाया पडावेत, आपल्या सगळ्यांनी उदो उदो करावा असली तर बिलकुल भावना नव्हती. उलट ते म्हणायचे मला नमस्कार पण करू नका, पण मी सांगतो ते ऐकून तुमच्या जीवनात तुम्ही काय करा, अतिंद्रिय आनंद भोगा. मग महाराजजी नेहमी काय म्हणायचे, धर्म is equal to अतिंद्रिय आनंदाने जगण्याची कला, आणि ते सोडून संसार सगळा काय आहे न कला, कला नसलेल्या न कला.
कला. न कला.
म्हणून आपण आपल्या स्वतःच्या स्वरूपाला जाणलं तर आपण ह्या सगळ्या संकटातनं सुटू शकतो, आणि स्वतःला जाणलं नाही तर ह्या संकटातच अडकतो. म्हणून काय सांगितलं की एकूण नक्षत्र किती आहेत, सत्तावीस,
हम्म.
आणि त्यातले नऊ नक्षत्र कोरडे गेले, म्हणजे पाऊसच पडला नाही. खाली किती राहिले?
शून्य. सगळे शून्य झाले. पाऊस नाही तर काय शून्य.
पाऊस पडला नाही तर खाली राहिलेले सगळे काय झाले, शून्य राहिले. म्हणजे पाऊस नाही पडला तर काय उपयोग आहे बाकीच्या नक्षत्रांचा असून नसून. म्हणून अठरा नाही राहिले तर शून्य राहिले.
हं.
मग तसं आपल्या जीवनामध्ये कला जगत में बहात्तर, तामे दो सरदार, एक जीव की जीविका दुसरा अपना उद्धार.
बारा.
मग आपल्याला बहात्तर कला आहेत, त्यातले दोन मेन आहेत की जीवाला ओळखायचं आणि संयम घेऊन जीवाचा उद्धार करायचा. आणि अशा ह्या दोन कला आपल्याला मिळाल्या आणि आपण त्या दोन कला सोडून बाकी सगळ्यामध्ये पारंगत झालो.
तर काही उपयोग नाही. म्हणून आपल्या बाहेरच्या सत्तर कलेमध्ये आपण पारंगत आहे, काय फायदा आहे त्याचा? काहीच फायदा नाही आहे. मग एका राजाला खूप सगळे वाहवा करायचे आणि तो इतका चांगला असतो की त्याला सारखं सगळ्यांनी काय करायचं, डोक्यावर धर धरल्यासारखं उचलून धरलं होतं. आणि मग ते दुसऱ्या राजाला पाहवत नसतं आणि पाहवत नसतं म्हटल्यावर त्याला फार वाईट वाटायचं की आपल्याला कोणी चांगलं म्हणत नाही, त्यालाच चांगलं म्हणतात. आणि शेवटी म्हणतो जाऊ दे आता आपण मरूनच जाऊ, काय आत्महत्या केलेली चांगलं, पण त्याचा उदो उदो नको ऐकायला. आणि मग तो आता आत्महत्या करणार तर त्याला मंत्र्यांनी समजावून सांगितलं की त्याच्याकडे जरी सगळ्या कला चांगल्या असतील तरी त्याच्याकडे दोन कला नाही आहेत.
हं.
दोन कला कोणत्या नाहीत? तो युद्धामध्ये पाठ फिरवतो आणि
हं.
स्त्रीलंपट आहे.
आणि स्त्री लंपट आहे. तर ह्या दोन कला तुमच्यात नाही आहेत, तुमच्यात
त्याच्यात नाही, त्याच्यात नाही आहे. नाही, त्याच्यात तुमच्यात आहे.
बरोबर आहे, तुमच्यात आहे.
तुमच्यात सगळे शूरवीरतेचे भाव आहेत आणि तुम्ही स्त्री लंपट नाही आहे. आणि तो हे इतर कला जरी असतील तरी तो स्त्री लंपट आहे आणि युद्धामध्ये पाठ फिरतो, म्हणजे शत्रू आला की तो पळून जातो. मग हे असं किती त्याच्या बाकीच्या कला चांगल्या असतील तरी काही उपयोग नाही. म्हणून आपल्याला खरे देवशास्त्र गुरु काय सांगतायत की हाच सत्य मार्ग आहे. हा सत्य मार्गाला जाणून त्या मार्गावर आपण गेलो तर आपल्याला शांतीच शांती आहे. मग महाराजजींना किती त्रास झाला शेवटी, तरीसुद्धा त्यांनी काय केलं, ब्रेन ट्यूमर झाला, ते पॅरालिसिससारखं झालं, सगळं काय काय बरंच झालं, तरीसुद्धा ते कसे होते की डगमगले नाहीत. त्यांनी फक्त त्यातनं साधनाच केली आणि अशी साधना उत्कृष्ट केली की किती त्यांच्या जीवनात संकट आली तरी त्यात ते तरले. म्हणजे लहानपणापासूनच त्यांना जेवढं व्रत वगैरे ते पाळायचे त्यात जरासुद्धा चूक झालेली सहन व्हायची नाही. लगेचच ते काय करायचे, प्रतिक्रमण पश्चाताप वगैरे करायचे. मग यातनं आपल्या लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला पण आपल्या जीवनामध्ये आपण छोटी मोठी काय व्रतं घेतली असतील ती व्रतं घेऊन आपण जर ती मोडली तर काय झालं, दोष लागला. म्हणून मला माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपाचीच काय करायची रुची करायची आहे. ज्ञानदर्शन स्वभाव सोडून मला बाहेरचं काहीच नको. कला जगत में बहात्तर तामे दो सरदार. बहात्तर कला आहेत, त्यात दोन सरदार म्हणजे मेन आहेत. एक जीव की जीविका, दुसरा अपना उद्धार. जीवाची जीविका आणि आपला उद्धार. म्हणजेच जीवाची जीविका म्हणजे जीवाला ओळखणं म्हणजे सम्यकदर्शन प्राप्त करणं, आणि दुसरा आपला उद्धार म्हणजे आपण आपल्या आत्म्याला संयम धारण करून साधू वगैरे झालो तर तिथं आपला उद्धार केला. म्हणून आपल्याला इतकं आतमध्ये स्वरूपाची रुची पाहिजे. स्वरूपाची रुची सोडून आपल्याला काहीच दुसरं नको. आणि इतकं स्वरूपाची रुची झाली तर आपण बाहेरचं सगळेच खायचे प्यायचे, मौज मजा करायचे, भोगाच्या रुचीचे सगळे भाव संपले. म्हणून बघा की आपण आपल्या भाग्याने आपल्याला महाराजजी मिळाले आणि ते मिळाले असताना सुद्धा आपण आपल्या जीवनामध्ये धर्म उतरवला नाही तर काही उपयोग नाही. कारण बघा, खूप जणांना वाटतं की आपण आता इथं जयपूर, सोनगड ह्या साईडला की खरे साधू आम्हाला मिळायला पाहिजे, पण मिळत नाहीत म्हणून ते दुःख करतात. मग बघा की पंडित हेमचंदजींनी पण असंच केलं की म्हणाले, मी संपूर्ण हिंदुस्तान छान डाला लेकिन मुझे मिला नहीं सच्चा गुरु. म्हटलं आम्ही म्हटलं तुम्ही छान डालला असलं तरीसुद्धा आम्हाला मिळाला आहे म्हटलं. आणि त्यांना मग घेऊन गेलो महाराजजींकडं. आणि घेऊन गेल्यावर महाराजजींची सगळी चर्या ते प्रथमतः तर किती दिवस पाहतच होते. आणि नंतर त्यांना लक्षात आलं की महाराजांचं काय आहे की सगळं आचरण शास्त्रशुद्ध आहे, यात काही चुकीचं नाही आहे. आणि मग इतके परिवर्तित झाले की ते मग सारखे वारंवार येऊ लागले. पुढं तर त्यांनी महाराजजींना आहार पण दिला, म्हणजे सगळंच पूर्ण त्यांचं जीवनच बदललं. मग आपल्याला सुद्धा मिळाले खरे गुरु, तरीसुद्धा आपण त्याचा उपयोग करून घेतला का?
हम्म.
म्हणून जाऊन पुण्यतिथीला फक्त महाराज की जय म्हणायचं आणि यायचं परत, आणि परत आपल्या संसारात अडकायचं, तर काही उपयोग नाही. मग त्यांनी जशी साधना केली तशी मला साधना करायची. आता नागपूरला पण कोण स्त्री आहेत त्या म्हणतात आम्हाला मिळालेच नाहीत खरे गुरु. मग ते खरे गुरु मिळाले नाहीत म्हणून तेवढ्यावरच थांबले तर काय, शोधायचं आहे की जिथं आपल्याला खरे देवशास्त्र गुरु मिळतात तिथंपर्यंत पोचायचं आहे. आणि आपल्याला सगळ्यांना सवय काय लागली आता, खूप आडंबर झालं, खूप लोक आले प्रतिष्ठेला, खूप मोठा गाजावाजा झाला, सगळे जायला लागलेत म्हटल्यावर आपण पण जायला पाहिजे वाटलं ना, आपण पण जाऊन आलो.
हम्म.
म्हणजे हे काय झालं, आपल्याला
मूर्ता.
मूर्ता झाली. म्हणून आता मूर्तीची गोष्ट काय सांगितली की ती चप्पल त्याने खूप मोत्यानी वगैरे सजवली आणि ती मशिदीत टाकली. आणि ती बघून काय केलं की सगळेजण अल्ला आला, अल्ला येऊन गेलाय म्हणून त्याची असेल म्हणून त्याचं नमस्कार करतायत, डोक्याला लावतायत, चुंबन घेतायत.
हा. पूजा.
आणि मग तो बिरबलला अकबराने प्रश्न विचारला होता की मूर्ता काय आहे, आणि त्यांनी मग काय सांगितलं, मला दोन तीन दिवसाचा वेळ द्या. आणि त्यांनी हा उद्योग केला होता बिरबलने. आणि आता तो परत बिरबल आल अकबराकडे आल्यावर त्यांनी विचारलं माझ्या प्रश्नाचं उत्तर. मग तो म्हणला की माझी पहिला चप्पल का बूट हरवलं ते शोधून द्या. मग तुझी कशी बघू दाखव म्हणल्यावर त्यांनी ते एक दाखवलं. एक दाखवल्यावर काय झालं, हे तर
मशिदीत
बिरबलाच आहे.
बिरबलाचंच आहे आणि मशिदीत आपण अल्लाच आहे म्हणून त्या बुटाच्या काय केल्या, पाया पडलो. तर सगळ्यांना आपली मूर्ता कळाली. आणि अकबर पण गेला होता, सगळे जातात म्हणलं मी पण जायला पाहिजे म्हणून तो पण त्याचं दर्शन करायला गेला. म्हणजे कशी असते मूढता, म्हणून सगळेच गेले प्रतिष्ठेला, सगळे गेले तिथं किती होम हवन केलं, देवी देवतांचं केलं, तरी त्यात सगळ्यांनी काय केली, अनुमोदना दिली. तर हे सगळं काय झालं, चुकीचं झालं. म्हणून आपल्याला ज्ञान झाल्यावर काय लक्षात येतं, असं करायचं नाही. किंवा खरे मुनी कसे असतात, आता महाराजजींचं ते काल चरित्रात वाचलं की नाही, त्यांना दृष्टी थोडी अस्पष्ट झाली तर ते लगेच त्यांनी काय केलं, बारा वर्षाची नियम संलेखना घेतली आणि सोलापूरला गेल्यावर दृष्टी चांगली झाली तरीसुद्धा नेमकं ते ब्रेन ट्यूमर झालं आणि त्या बारा वर्षाच्या आतच त्यांनी साधलं. म्हणजेच ह्यातनं लक्षात घ्यायचं आहे की त्यांना चष्मा हा परिग्रह बाळगायचा नव्हता आणि त्यामुळं त्यांनी काय केलं, स्वतःच्या स्वरूपाची रुची केली आणि स्वरूपाची रुची करून ह्या सगळ्या संकटातनं ते सुटले. म्हणून आर्यिका असो मुनी असो त्यांना चष्मा हा परिग्रह चालत नाही. आणि आपण ते दिसतंय तरीसुद्धा आपण काय केलं, त्यांना नमस्कार केला तर शिथिलाचाराचं अनुमोदन केलं. मग आपण पण पुढं मुनी आर्यिका झाल्यावर आपण पण तसंच शिथिलाचारी होणार. त्यांची निंदा करायची नाही आपल्याला. आपल्या जीवनामध्ये असे खोटे प्रसंग येणार आणि आपल्याला पण काय होईल, संसार सागरामध्ये बुडावं लागेल. म्हणून संसार सागरामध्ये जर आम्हाला बुडायचं नसेल तर आम्ही खरे देव, खरे गुरु, खरे शास्त्रच भजणार, खोटे देवशास्त्र गुरु भजणार नाही. म्हणून आपल्याला काय म्हटलंय भजनामध्ये, भवाब्धितारक.
तारक काश देऊनी सुमार्ग दावा.
प्रकाश देऊनी सुमार्ग दावा, भवाब्धितारक प्रभू आम्हाला प्रकाश देऊनी सुमार्ग दावा. मती असोनी मदांध झालो, स्वधर्म त्यागुनी जडात रमलो. चुका करोनी पुन्हा पुन्हा त्या भ्रमात फिरतो अमोल ठेवा. भवाब्धितारक प्रभू आम्हाला प्रकाश देऊनी सुमार्ग दावा.
भवाब्धी म्हणजे काय, संसाराचा सागर. आणि त्यातनं आम्हाला तारायचं असेल तर कोण खरे गुरुच आम्हाला तारतात. ते स्वतः अनुभूती घेतात आणि आम्हाला पण अनुभूतीचा काय सांगतात, मार्ग सांगतात. म्हणून भवाब्धितारक गुरु आम्हाला प्रकाश देऊनी सुमार्ग दावा.
सुमार्ग.
कोणता सुमार्ग? अनुभूतीचा मार्ग. आणि असा अनुभूतीचा मार्ग महाराजजींनी दाखवला. ते स्वतः करायचेच अनुभूती आणि सगळ्यांना सुद्धा विकल्पाच्या भूमिकेत हा सत्य मार्ग दाखवायचे. आणि असं जर आपण तो मार्ग स्वीकारला तर आपण खऱ्या अर्थाने महाराजांचे काय झालो, शिष्य झालो, मार्गस्थ झालो.
जय बोलो परमपूज्य वीरसागर मुनी महाराज की जय. सुशीलमती माताजी की जय. सुव्रता माताजी की जय.